नमस्कार मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा हा व्हिडिओ बघा. मित्रांनो, ज्या धंद्यापासून आपलं घर चालतं ना, त्याच्यामध्ये असा घाणेरडापणा अजिबात करायचा नाही. मित्रांनो, व्हिडिओमध्ये काय दाखवलं की जी प्लॅस्टिकची जी सुई असते ना मित्रांनो, जे नोझल असतं ना, ते कधी वापरलं जातं आपल्याला माहिती आहे की ज्या टायमिंगला आपल्या गाईला दगडी होते, मस्टायटिस होतो ना, त्या टायमिंगला औषध सोडण्यासाठी ती सुई, जी प्लॅस्टिकची जी नोझल असतं ना, ते गाईच्या थनामध्ये घातलं जातं आणि त्याच्यामार्फत आपण औषध सोडतो. कारण त्या टायमिंगला गाईला खूप त्रास होत असतो आणि गाईचं कास सुजलेली असते, त्यामुळे ते औषध सोडण्यासाठी त्याचा वापर केला जातो. पण व्हिडिओमध्ये त्या गाईला त्रास होतोय, पण फक्त व्हिडिओ काढण्याचा नाद आहे किंवा व्हिडिओ काढायचा आणि सोशल मीडियावरती टाकायचा, याच्यामुळं त्या गाईला त्रास द्यायचा. मित्रांनो, चारी साडामध्ये ते प्लॅस्टिकचं नोझल हे इन्सर्ट केलेलं आहे. ती गाय उड्या लाता मारते मित्रांनो. पण मित्रांनो, त्या माणसाला त्याचं काही घेणं देणं नाही. मित्रांनो, असं व्हिडिओ आपल्या मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करत जाऊ नका, डिलीट करत जावा. कारण मित्रांनो की गायींना खूप त्रास होतो अशा गोष्टी केल्याने. फक्त एक 5 मिनिटाचा व्हिडिओ काढण्यासाठी किंवा टाईमपास करण्यासाठी अशा गोष्टी आपण जर गोट्यामध्ये केल्या ना मित्रांनो, आपला धंदा काहीच कामाचा नाही. त्यापेक्षा आपण धंदा नाही केलेला चांगला. मुक्या जनावरांना किंवा ज्याच्यापासून आपलं घर चालतं ना, त्यांना असा त्रास कधीच देऊ नका मित्रांनो. मित्रांनो, आणि जर तुमचा कुठला मित्र जर अशा प्रकारे जर करत असेल ना, त्याला सुद्धा समजून सांगा की ज्या धंद्यापासून आपलं घर चालतं ना मित्रांनो, ज्या गायीपासून आपलं घर चालतं ना, त्याच्यामध्ये असं घाणेरडापणा अजिबात करायचा नाही. कुठल्याही मित्राला सांगा, आपले दूध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना सांगा मित्रांनो. व्हिडिओ हा खूप घाणेरडा आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूप घाणेरडा आहे. असं उद्योग अजिबात करायचं नाहीत आपल्या गोठ्यामध्ये. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.